गोदावरी नदीला पूर आल्यानंतर पाणी नदी बाहेर पडून मोठे नुकसान होते. होणारे नुकसान टाळण्यासाठी नाशिक स्मार्ट सिटी अंतर्गत अहिल्यादेवी होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेट बसवण्याच्या कामाला अखेर सहा वर्षानंतर मुहूर्त लागलाय. बावीस कोटीतून होणारे हे काम एकतीस मे पर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. त्यासाठी तब्बल दोन महिने गांधी तलाव पूर्णतः कोरडा ठेवावा लागणार आहे. याबाबतचं पत्र स्मार्ट सिटीकडून महापालिकेला देण्यात आलंय. त्या अनुषंगाने बुधवारी गांधी तलावातील पाणी सोडून देण्यात आले. पुढील दोन महिन्यात नाशिक स्मार्ट सिटीद्वारे होळकर पुलाखाली मेकॅनिकल गेट बसवण्यात येत आहे. पावसाळ्यात गंगापूर धरण पूर्ण भरल्यानंतर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात येतो. हा विसर्ग कमी जास्त असतो. साधारणतः दरवर्षी जुलै आणि ऑगस्ट महिन्यातच गोदावरीला पूर येऊन गोदाकाठावरील परिसरात दुकानदार, रहिवासी या भागात पुरांचं पाणी घुसून नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. तसेच प्रशासनालाही कामाला लागावे लागते. या नुकसानीला आळा घालण्यासाठी तसेच अहिल्यादेवी होळकर पुलाखाली पाण्याच्या विसर्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी मेकॅनिकल गेट बसवण्यात येणार आहे. Bureau report, nine news Maharashtra.